मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये उद्या सकाळी सात वाजता सातवा हप्ता पंधराशे रुपये प्रति महिन्यानुसार सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. दोन कोटी सत्तेचाळीस लाख ज्या महिला पात्र आहेत त्या सगळ्या महिलांना उद्याच्याला तीन हजार, सहा हजार आणि पंधराशे रुपये एवढी रक्कम जमा होणार आहे. आत्तापर्यंत सरकारने तुमच्या खात्यामध्ये जे काही पैसे जमा केलेले आहेत त्याच प्रकारे उद्याच्याला सुद्धा सरकार तुमच्या खात्यामध्ये राहिलेले जे काही पैसे आहेत मुख्यमंत्री माझ्या लाडकी बहीण संदर्भातले पैसे जमा होतील. ऑक्टोबरवाल्या महिलांनी फॉर्म भरलाय, अप्रुव्हल झालाय, त्यांना सहा हजार मिळतील. ज्यांना सहावा हप्ता नाही मिळाला त्यांना तीन हजार मिळतील. ज्या महिलांना सहावा हप्ता मिळाला अशाच महिलांना पंधराशे रुपये उद्या जमा होणार आहे. तर सर्व महिलांच्या खात्यात पैसे जमा होतील. त्याच्यासोबत तुमची गॅसची जी सबसिडी आहे ती गॅसची सबसिडी सुद्धा तुमच्या खात्यामध्ये संक्रांत या दिवशी जमा होणार आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी. आणि जर यदा कदाचित लाडक्या बहिणीला उद्याच्याला पैसे जर मिळाले नाही तर लक्षात ठेवायचं, अर्ज प्रक्रिया जी आहे त्याची पडताळणी सुरू आहे. ती पडताळणी झाल्यानंतरच मग तुम्हाला सातवा हप्ता मिळेल. जर उद्या हा संक्रांत सण आहे गोड होण्यासाठी शक्यतो लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा केले जातील, परंतु जर नाही आले तुम्हाला पैसे तर समजायचं इथून पुढची जी प्रोसेस असणार आहे ती तुमची अगोदर फॉर्म आहे तुमची पडताळणी केली जाईल आणि त्याच्यानंतर ज्या ज्या महिला तिथं पात्र ठरल्या जातील अशाच महिलांच्या खात्यात इथून पुढं प्रति महिना एकवीसशे रुपये जमा होणार आहे. तुम्हाला एकवीसशे रुपये एप्रिल पासून मिळतील, परंतु अर्ज पडताळणी जी प्रक्रिया पूर्ण झाल्याच्या नंतर. त्यामुळे आजच्याच बातमीमध्ये आणि परवा सुद्धा सांगितलं की साठ लाख महिला आहेत ज्या महिला अपात्र असणार आहेत, विविध निकष आहेत त्या निकषात बसत नव्हत्या तरी त्या महिलांनी फॉर्म भरला होता आणि त्यांना एकंदरीत सातवा हप्ता मिळाला आहे, सहावा सुद्धा हप्ता मिळाला आहे. राहिला आता सातवा हप्ता, तर इथली तुमची प्रोसेस ही पडताळणी क्रिया पूर्ण केल्यानंतर होईल, त्यामुळे तुम्हाला पैसे येतील सांगता येत नाही. उज्ज्वला योजना असेल, अन्नपूर्णा योजना असेल आणि लाडकी बहीण योजना, प्रति गॅस आठशे तीस रुपयाप्रमाणे पैसे जमा होत आहे. बांधकाम कामगार योजना तुमची भांडी वाटप संच जी आहे ती प्रोसेस सुरू झालेली आहे. त्यासोबत तुम्हाला आर्थिक सहाय्य पाच हजार रुपये सुद्धा देणं चालू आहे. सबसिडी तुम्ही पाहिलं असेल, आत्ताच गॅस सबसिडी सुद्धा जमा झाली, अनेक मेसेज आलेले आहेत. अन्नपूर्णेचा ज्या ज्या महिलांना एस एम एस आला होता त्या महिलांना आता पैसे येणं सुरू झालेलं आहे. आणि संक्रांत दिवशी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातले सगळे पैसे जमा होत आहेत. संक्रांत तुमची सरकार गोड करणार आहे, त्यामुळे नक्कीच तुम्हाला उद्याच्याला सगळ्या महिलांच्या खात्यात सकाळी पैसे जमा होतील. दीड हजार रुपये तीन हजार रुपये, सहा हजार रुपये आणि दहा हजार पाचशे रुपये अशी पूर्ण रक्कम त्या ठिकाणी असणार आहे. ज्या पैशाचं हस्तांतरण झालेलं आहे, वितरण झालेलं आहे, अर्थ खाता असेल, महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा त्याची माहिती दिली. परंतु अजूनही त्या ठिकाणी शंभर टक्के पैसे तुमच्या खात्यात येतील अशी त्या ठिकाणी बातमी आलेली आहे. परंतु दोन तीन दिवसापासून तुमचे पैसे येणं सुरू होते. काही महिलांना मिळत आहेत, काही महिलांना मिळालं नाही. जर ज्या ज्या महिलांना संक्रांती या दिवशी पैसे नाही आलं तर समजायचं अर्ज पडताळणी सुरू झालेली आहे.